इकडे नगर जिल्ह्यातल्या कर्जत मध्ये लावलेल्या बॅनरवरनं मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेत बॅनर वर असलेल्या सुपारी आणि खाटेच्या फोटोवर मनसैनिकांनी आक्षेप घेतलाय प्रशासनाला हे बॅनर हटवण्यासाठी मनसेने चोवीस तासाची मुदत दिली आहे मनसे कार्यकर्त्यांचा रोख आमदार रोहित पवारांकडे असल्याच गरज आहे या ठिकाणी मनसेचे पदाधिकारी आहेत सचिन आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया हे जे बॅनर लावलेले ला आहेत कर्जत तालुक्यामध्ये ठिकठिकाणी तर काय या ठिकाणी मनसैनिकांची भूमिका आहे काल या ठिकाणी काल रात्री कर्जत तालुक्यातील असल शहरामध्ये असल विविध ठिकाणी महाभकास आघाडीच्या काही नेत्यांनी कार्यकर्त्यांनी बॅनर लावण्याचं काम केलं सन्मान्य राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्रामध्ये एकमेव असा पर्याय आहे की निष्कलंक हा असा चेहरा आहे जे राजकारणाचं चिखल झाला आहे आणि या चेहऱ्याकडं कुठंतरी बदनामी करण्याचं काम या महाभकास आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी चालवलेलं आहे त्यामुळं आज आपल्या महाराष्ट्र सैनिक नगर परिषदेच्या मुख्याधिकारी साहेबांना दिलाय चोवीस तासाच्या आत